यावेळेस फक्त शेतकऱ्यांचा कैवारी रविकांत तुपकर यांनाच माझं मत राहील. शेतकऱ्यांचे कैवारी तेच आहेत, आसू पुसणारे तेच आहेत, शेतकऱ्याविषयी बोलणारे तेच आहेत.
आम्हाला फक्त बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र, त्यांची विजय, त्याच्यासाठी आम्हाला पाहिजे मशाल.
काय ते भाजपला भाजप भाजप काय भाजप आहे, अजिबात नाही. भाजपाला म- बिलकुल म्हणजे त्याच्यापेक्षा एखादा दुसरा एखादा हे सेनेवाला माणूस चांगला आहे.
कोण खासदार होईल असं वाटतं तुम्हाला?
खासदार तर मला असं वाटतं प्रतापराव जाधव होईल.
बुलढाणा जिल्ह्याचा विकास करणारा एक युवा नेतृत्व म्हणजे एकच फक्त संदीपदादा शेळके.
संदीप दादा शेळके तुम्हाला या ठिकाणी खासदार म्हणून हवे. तुम्हाला?
रविकांत तुपकर.
रविकांत तुपकर.
डेफिनेटली तुपकर साहेब.
तुपकर साहेब. खासदार कोण चुन के आएगा?
तुपकर ही अच्छा है.
काय वाटतं काका, यावेळेस बुलढाण्यात खासदार नेमकी कोण होणार?
जाधव होते.
प्रतापराव जाधव.
शंभर सव्वाशे लोक हे पेन्शनवर एक्सपायर होऊन राहिले, पण पे आम्हाला काही पेन्शन मिळाली नाही. मग याचा तिरस्कार आमच्या डोक्यात आहे.
बरोबर.
का मोदीनं पेन्शन आमची का नाही दिली?
नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या बुलढाणा नगरीमध्ये. ज्या पद्धतीनं तुम्ही सध्या बुलढाण्यातलं तापमान वाढलेलं पाहत आहात, अगदी त्याच पद्धतीनं बुलढाण्यात तुम्हाला राजकीय वातावरण देखील तापलेलं बघायला मिळत आहे. त्याला कारणही तसंच आहे, बुलढाण्याच्या राजकीय आखाड्यात आता काही नवीन पैलवानांनी उडी घेतली आहे, त्यामुळे या ठिकाणचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यामुळे बुलढाण्यात नेमकी कोण बाजी मारणार आणि बुलढाण्याचा खासदार कोण होणार हे आपण थेट जाणून घेणार आहोत बुलढाणेकरांच्या तोंडून. त्यामुळे बुलढाणेकरांना नेमकी काय वाटतं, नेमकी त्यांचे काय प्रश्न आहे आणि या ठिकाणी त्यांच्या मनातील खासदार कोण ते जाणून घेऊया थेट बुलढाणेकरांच्या तोंडून. चला तर मग बघूया बुलढाणेकरांना नेमकी काय वाटतंय. काय वाटतं काका, यावेळेस बुलढाण्यात तुम्हाला खासदार म्हणून आज कोण वाटतं की कोण या ठिकाणी बुलढाण्यात बाजी मारणार आणि यावेळेसचा खासदार बुलढाण्याचा होणार?
यावेळेस फक्त शेतकऱ्यांचा कैवारी रविकांत तुपकर यांनाच माझं मत राहील.
रविकांत तुपकर यांना मत राहील. रविकांत तुपकर हे खासदार झाले पाहिजे असं का वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्यांचे कैवारी तेच आहेत, आसू पुसणारे तेच आहेत, शेतकऱ्याविषयी बोलणारे तेच आहेत. विद लोकसभेत आजपर्यंत शेतकऱ्याविषयी बोलणारे, बुलढाण्याचा प्रतिनिधित्व करणारा एकही खासदार आम्हाला मिळालेला नाही.
तर मग लोकसभेत तुमच्या संसदेत त्या शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तुम्हाला तुपकर या ठिकाणी संसदेत पाठवायचे?
शंभर टक्के.
शंभर टक्के. काकांना वाटतंय की या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो नेता आहे तो रविकांत तुपकर यांनी या ठिकाणी बुलढाण्यातून खासदार व्हायला पाहिजे. काय वाटतं काका तुम्हाला, सध्या आता बुलढाण्यात लोकसभेचं वातावरण सुरू आहे, बुलढाण्यात लोकसभा जी आहे ती चांगली रंगतदार व्हायच्या मार्गावरती आहे. तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी कशा पद्धतीचा उमेदवार जो आहे त्या उमेदवाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहे, काय कामं केले पाहिजे उमेदवारांनी?
उमेदवारांनी चांगले कामं केले पाहिजेत. एक तर रेल्वेला रेल्वे लाईन ती बी आली पाहिजेत बुलढाण्यात.
रेल्वे लाईन आली पाहिजे.
हा, रेल्वे आली पाहिजेत.
आणि या ठिकाणी कोण खासदार होईल असं वाटतं तुम्हाला?
खासदार तर मला असं वाटतं प्रतापराव जाधव होईल. हा हा बिलकुल घ्यावं.
प्रतापराव जाधव खासदार होईल असं वाटतं. त्यानंतर असे काय कामं झाले पाहिजे विशेष करून या ठिकाणी बुलढाणेकरांना ते गरजेचे आहे?
बुलढाण्यात अशा कामे झाले पाहिजेत त्याच्यात गोरगरिबांना असं जसा कंपन्या गिंपन्या असं काय खोलल्या पाहिजेत प्रतापराव जाधवनी, जे बी कोणी खासदार बनेल ते निवडून आल्याबद्दल.
ज्यांनी जे कोणी खासदार बनेल त्यांनी या ठिकाणी फॅक्टरी आणली पाहिजे, जेणेकरून तरुणांना रोजगार मिळेल. काय वाटतं काका, यावेळेस बुलढाण्याचा खासदार कोण होणार आणि या ठिकाणी बुलढाण्यामधून कोण खासदार म्हणून विजय होणार?
रविकांत तुपकर.
रविकांत तुपकर.
हो.
बरं, का वाटतं की रविकांत तुपकरांनी या ठिकाणी खासदार व्हावं?
शेतकऱ्यासाठी लढणार आहे बा.
शेतकऱ्यांसाठी लढणार आहे.
हा.
संसदेत तुमचे प्रश्न मांडायला पाहिजे.
हो.
ते अजून कोणते प्रश्न त्यांनी मांडायला पाहिजे असं वाटतं?
शेतकऱ्याचे मालाचं याचं त्याचं सगळंच पाहायला पाहिजे ना.
शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून रविकांत तुपकर या ठिकाणी खासदार व्हायला पाहिजे. काका, काय वाटतं यावेळेस बुलढाण्याचा खासदार कोण होणार आणि असा कोणता नेता आहे की या ठिकाणी बुलढाण्याचा खासदार होऊ शकतो यावेळेस?
आम्हाला फक्त बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र, त्यांची विजय, त्याच्यासाठी आम्हाला पाहिजे मशाल, Narendra Khedekar.
मशाल Narendra Khedekar.
फक्त उद्धव ठाकरेची ताकद वाढवण्यासाठी.
उद्धव ठाकरेंची ताकद वाढवण्यासाठी तुम्हाला नरेंद्र खेडे खेडेकरांना या ठिकाणी विजय करायचा आहे.
हां हां कारण का त्याने लॉकडाऊनमध्ये लय सपोर्ट केला उद्धव ठाकरेने, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे.
लॉकडाऊनमध्ये चांगलं काम केलं म्हणून तुम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहात. या ठिकाणी काही बुलढाण्यातील नवतरुण युवक आपल्या या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोण खासदार म्हणून हवं आहे आणि या ठिकाणी कोण निवडून येईल असं वाटतं?
पंधरा वर्षापासून अगोदर जे खासदार होते, आता लोकांची भावना आहे की नवनिर्वाचित खासदार म्हणून आता बुलढाणा जिल्ह्याचा विकास करणारा एक युवा नेतृत्व म्हणजे एकच फक्त संदीपदादा शेळके.
संदीप दादा शेळके तुम्हाला या ठिकाणी खासदार म्हणून हवं आहे. तुम्हाला कोण वाटतं की कोण या ठिकाणी निवडून येईल?
संदीप दादा शेळके.
संदीप दादा शेळके. तुम्हाला कोण वाटतं दादा?
संदीप दादा शेळके.
संदीप दादा शेळके. क्या लगता है इस बार बुलढाणा में लोकसभा में कौन सा उम्मीदवार चुन के आएगा? कौन ऐसा उम्मीदवार है कि जो चुन के आ सकता है यहाँ से?
ऐसा तो भैया अभी तीन कैंडिडेट खड़े हुए पावरफुल।
हाँ,
अब उसमें तो कहता है क्या जो काम करेगा उसको हम चुन के लाके देंगे।
कौन ऐसा उम्मीदवार है जो यहाँ पर काम कर सकता है? नाम बोलिए.
अब काम करने के लिए तो भाई दो उम्मीदवार अच्छे दिख रहे हैं हमको.
हाँ, कौन से उम्मीदवार है वो?
एक तुपकर साहब और एक अपने Narendra Khedekar भाऊ.
हाँ, तुपकर साहब और Narendra Khedekar.
हाँ,
तो तुपकर साहब का क्या लगते हो, दोनों जो नाम बता रहे हैं आप, तुपकर साहब और नरेंद्र खेड़ेकर, तो उन्होंने क्या काम करने चाहिए यहाँ पर?
वो हर एक के काम में आते हो, हर एक के काम में आते हो, कोई भी काम में आगे आते हो.
काम में आ गया थे.
हाँ.
चलिए, यहाँ पर आपको क्या लगता है कि बुलढाणा में कौन यहाँ पर खासदार चुन चुन के आएगा?
डेफिनेटली तुपकर साहब.
तुपकर साहब. तुपकर साहब क्यों आना चाहिए यहाँ पर?
आम जनता के साथ में वो वो कोई पक्ष से नहीं है, जनता के पक्ष से है वो.
जनता के पक्ष से. आपको क्या लगता है चाचा, यहाँ पर खासदार कौन चुन के आएगा?
तुपकर ही अच्छा है सर.
तुपकर अच्छे.
हाँ,
क्या किस वजह से तुपकर यहाँ पर चुन के आएंगे?
यहाँ पे हम लोगों में प्रोग्राम होते होते तो आते रहते हमेशा, मिलते हैं।
आते रहते.
हाँ।
अच्छा, क्या लगता है भाई आपको यहाँ पर कौन है यहाँ पर खासदार चुनकर आएंगे?
तुपकर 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 साहब आएंगे.
तुपकर साहब. क्या लगता है चाचा?
तुपकर साहब.
तुपकर साहब चुन के आएंगे.
हाँ.
क्या लगता है ये आपको?
आप बोलिए, आपको यहाँ पर खासदार बोलकर कौन? तुपकर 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 साहब चुन के आएंगे? कौन आएंगे चुन करके यहाँ पर? तुपकर साहेब. काय वाटतं काका तुम्हाला बुलढाण्यात नेमकी कोण खासदार होईल, कशा पद्धतीचा या ठिकाणी उमेदवार हवाय तुम्हाला? बुलढाणेकरांच्या मनात नेमकी काय चाललंय?
मला तरी असं वाटतं की आमचं काम आत्तापर्यंत मोदी साहेबांनी करायला पाहिजे होतं.
हां
आठ वर्षापासून आम्ही मंडप टाकून बसलेलो होतो इथं. आता मंडपही बंद करून टाकलेला आहे आमचा. आणि आम्हा म्हणजे आता सहज आता चहा प्या करता आम्ही बसलेलो आहे. या चहा पा आपल्या जे हॉटेल आहे ना, यांच्याच खुर्च्या आहे या. आम्ही चहा प्या आम्ही मंडप उघडून नाही बसलो आणि उघडू देत नाही आम्हाला ते, कारण की याला क फक्त कारणीभूत फक्त राजकारण आहे.
हां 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 हां
मला तरी असं वाटतं की आत्तापर्यंत यांनी काम करायला पाहिजे होतं, पण काही केलं नाही त्यांनी. आणि काय ते भाजपला भाजप भाजप काय भाजप आहे, अजिबात नाही. भाजपाला म बिलकुल म्हणजे त्याच्यापेक्षा एखादा दुसरा एखादा हे सेनेवाला माणूस चांगला आहे.
तुमचा मुद्दा या ठिकाणी सोडवला पाहिजे, तुमचा जो पेन्शनचा मुद्दा आहे त्याकडे लक्ष देणं पाहिजे, हाच तुमचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आठ वर्षापासून बसलेलो आहे आम्ही, आठ वर्ष झाले आता आम्हाला काही आमच्याकडे पाहत सुद्धा नाही कोणी. आणि आतापर्यंत हे राजकारणी लोकही सुद्धा आम्हाला भेट द्यायला नाही आले.
बरोबर आहे.
हा
तर तुमचा मेन मुद्दा आहे की तुमच्या प्रश्नाकडे या ठिकाणच्या राजकीय लोकांनी लक्ष दिलं पाहिजे.
हा
काय वाटतं काका तुम्हाला या ठिकाणी बुलढाण्यात काय वाटतं, काय सध्या काय वातावरण आहे या ठिकाणी, लोकांच्या मनात काय नेमकी कुठला खासदार होईल?
लोकांच्या मनात काय आहे की आमचं जे क- काम कराल आम्ही त्याच्या मागं जाणार आहे आणि जे जे ज्यांना आमची हमी घेतली त्याच्या त्याच्या मागं आम्ही बी जाणार आहे.
बरोबर आहे,
अजून तर आमचं काही नक्की झालेलं नाही आहे. आमचे वरिष्ठ सांगतील तेव्हा आम्ही पुढचं पाय उचलणार आहे.
नाही, आमचे साहेब आपला राऊत सर जे सांगतील तेच करणार आम्ही.
ठीक आहे ठीक आहे. तुमचे साहेब जे सांगतील ते तुम्ही तुम्ही निर्णय घेणार.
हा, तेच करणार.
काका काय वाटतं बुलढाण्यात?
बुलढाणाविषयी आम्हाला काही वाटत नाही. आता एवढे जे आमचे कामगार होते, प्रत्येक वेळेस जसे या पेन्शनच्या मुद्द्यावर इतके लोक जगलेत, पण आता दरवर्षी कमी कमी हजार बारा हजार बाराशे लोक मरून राहिले म्हातारे. म्हणजे पेन्शन न भेटल्यामुळे, पेन्शन आज भेटल उद्या भेटल करू करू ते निघून राहिले. तर दरवर्षी आकडा आपल्या बुलढाण्यात जरी म्हटलं तरी दरवर्षी शंभर सव्वाशे लोक हे पेन्शनवर एक्सपायर होऊन राहिले, पण पे आम्हाला काही पेन्शन मिळाली नाही. मग याचा तिरस्कार आमच्या डोक्यात आहे का मोदीनं पेन्शन आमची का नाही दिली, मग आम्ही का म्हणून मोदीला मतदान करावं?
बरोबर. हां हां
त्यापेक्षा आम्ही वि विरोधवाल्यांना मतदान करणं योग्य वाटते.
हां हां
आज एवढाच आमचा उद्देश.
मोदी सरकारवर नाराजी आहे, मोदी सरकारवर नाराजी आहे आमची.
मोदी सरकारवर नाराजी आहे कोणत्या प्रश्नामुळं?
हो, प्रश्नामुळं आमचे ए पी एस पंच्याण्णवच्या प्रश्नामुळे आम्ही आमची नाराजी आहे त्याच्यावर.
हां, तुमचा हा प्रश्न सुटला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमचा प्रश्न सुटला पाहिजे.
कोणता पक्ष तुमचा हा प्रश्न सोडू शकतो असं वाटतं तुम्हाला? पक्ष कोणता आहे असा?
आमचा असा अजून तर आम्ही काही प्र पक्ष पक्ष ठरवलेला नाही आहे.
हां हां
हां, आमचे जे साहेब सांगतील आम्हाला, राऊत साहेब जे सांगतील आम्ही त्या प त्या पक्षाकडे आम्ही जाणार.
हां हां या होत्या बुलढाणेकरांच्या प्रतिक्रिया. या ठिकाणी यांच्या मनात नेमकी काय चाललं आहे, यांनी यांचे प्रश्न या ठिकाणी मांडले की त्यांचा जो ई पी एसचा जो पेन्शनचा मुद्दा आहे तो मुद्दा जो कोणी सोडवेल त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणानं उभं राहू, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी बुलढाणेकरांनी दिलेल्या आहे. आगामी काळात बुलढाणेकर नेमकी काय या ठिकाणी निर्णय घेतात, बुलढाण्यामध्ये या ठिकाणी बुलढाण्याच्या जनतेच्या मनात नेमकी काय चाललं आहे हा येणारा काळ ठरवेल, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी बुलढाणेकरांनी दिल्या आहेत. बघत राहूया अशाच प्रतिक्रिया पुढे.